दोन हजार नऊ साली भारत भालकेंनी विजयसिंह मोहिते पाटलांचा पराभव केला. ही सल अद्याप मोहिते पाटील घराण्यानं विसरलेली दिसत नाहीये. भारत भालके आता हयात नाहीत, तरी देखील त्या पराभवाचे उट्टे भगीरथ भालकेंच्या रूपानं काढण्यासाठी मोहिते पाटलांनी चंग बांधल्याचे संकेत मिळत आहेत. सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. माढ्यात पवारांचा शिक्का जोरात चालतो असा इतिहास आहे. यामुळे येथे पवारांची तुतारी हाती घेण्यास मातब्बर नेत्यांनी पवार दरबारी हेलपाटे मारले, पण पवारांनी अभिजीत पाटलांच्या नावावर शिक्कामोर्तब केलं. आता अभिजीत पाटलांचा जोरदार प्रचार सुरू आहे. टेंभुर्णी येथे आज अभिजीत पाटलांच्या प्रचारार्थ शरद पवार यांची सभा पार पडली. या सभेला मोठा प्रतिसाद मिळाला. पवारांनी या सभेत तुफान बॅटिंग केली. त्यांनी माढा, माळशिरस, करमाळा आणि मोहोळ या मतदारसंघातील आपल्या उमेदवारांना निवडून द्या असे आवाहन या प्रसंगी केलं. पण या सभेत पवारांनी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचा उल्लेख देखील केला नाही. तेव्हा सभा संपण्यासाठी काहीच वेळ शिल्लक राहिला होता. तेव्हा खासदार धैर्यशील मोहिते पाटलांनी स्टेजवर अभिजीत पाटलांच्या कानात काहीतरी सांगितलं. त्यानंतर अभिजीत पाटलांनी चिठ्ठी लिहून पवारांना दिली. तेव्हा पवारांनी मी विसरलो असं सांगत पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील उमेदवार अनिल सावंत यांचं नाव घेतलं.
पंढरपूरमधनं अनिल सावंत होते. अनिल सावंतांचं नाव घ्यायला मी विसरून गेलो. त्यांना मोठ्या मतांनी विजय करा ही विनंती या ठिकाणी करतो.
आता या विषयावरून चर्चांना ऊत आलाय. पवार हे अतिशय हुशार आणि चाणाक्ष नेते. ते आपल्या उमेदवाराचं नाव घ्यायला विसरतील असं वाटत नाही. टेंभुर्णीत पवारांच्या मनात अनिल सावंत यांचं नाव घ्यायचं नव्हतं का? त्यांना जाणीवपूर्वक सावंतांचं नाव घ्यायला लावलं का? धैर्यशील मोहिते पाटील हे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार भालकेंना इतका कडवा विरोध का करत आहेत? असे अनेक प्रश्न जनतेमध्ये चर्चिले जात आहेत. तुम्हाला याबाबत काय वाटतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.